सध्या सोशल मीडियावर एक विशेष वाघ चर्चेचा विषय ठरतोय, सोनेरी वाघ. हा वाघ इतका दुर्मिळ आहे की जगभरात फक्त तीस अशा वाघांची नोंद झाली आहे. त्यापैकी चार पाच भारतात आहेत. नुकताच काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात हा वाघ पाहायला मिळाला आणि त्याचे अप्रतिम फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. या वाघाच्या रंगाचं वैशिष्ट्य म्हणजे व्हाईट बँड नावाचा रिसेसिव्ह जीन, जो त्याच्या शरीरातील मेलानिनचे उत्पादन कमी करतो. त्यामुळे हा एक वेगळा प्रकार नसून पांढऱ्या किंवा काळ्या वाघांसारखाच एक अनोखा रंगसंपन्न वाघ आहे. वन्यजीव फोटोग्राफर सुधीर शिवराम यांनी काही दिवसांपूर्वी या वाघाला त्यांच्या कॅमेऱ्यात कैद केलं. त्याआधी कोइंबतूरचे गौरव रामनारायण यांनीही त्याचे फोटो टिपले. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी हे फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. सोनेरी वाघाची चर्चा आता सर्वत्र पसरली आहे. पण विशेष म्हणजे दोन हजार एकोणावीस मध्ये आपल्या मराठमोळ्या मयुरेश हेंद्रे यांनी पहिल्यांदा काझीरंगामध्ये एका सोनेरी वाघिणीचे फोटो काढले होते. मात्र तेव्हा ते तेवढे प्रसिद्धीस आले नाही. आता मात्र हा दुर्मिळ वाघ वन्यजीव प्रेमींसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलाय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.